शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करूया या ब्रीद वाक्याच्या अनुषंगाने परिश्रम फाउंडेशन मार्फत मामाचे मोहिदे येथील शाळेला संगणक कक्षाची भेट. परिश्रम फाउंडेशन मामा मोहिदा यांच्यामार्फत तारीख नऊ रोजी जिल्हा परिषद शाळा मामाचे मोहिदा येथे संगणक कक्षाचे अनावरण. परिश्रम फाउंडेशनची स्थापना गेल्या वर्षी झाली व समाज उपयोगी कामे करण्यासाठी या फाउंडेशनने यथोचित पावले उचलली. त्यात आपलं योगदान शिक्षणासाठी अधिक असलं पाहिजे या उद्देशाने प्रथमतः गावातील शाळेत लाईट फिटिंगचे काम करून देण्यात आले. नंतर शाळेत रंगरंगोटी करण्यात आली. त्याचबरोबर शाळेचे वर्ग सजवण्यात आले. त्यानंतर तारीख नऊ रोजी शाळेचे पूर्वाश्रमीचे शिक्षक पुंडलिक बुवा व जगन्नाथ निकम यांच्या अध्यक्षतेखाली फाउंडेशनमार्फत या शाळेला तीन संगणकाची भेट देऊन संगणक कक्षाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थी हिताचे अनमोल असे कार्य यापुढे देखील नियमित स्वरूपात करण्यात येतील असे सांगण्यात आले. यात फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सोनार व उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील, सचिव गणेश पाटील, खजिनदार राकेश पाटील व फाउंडेशनचे अनिवासी सदस्य महेंद्र पाटील यांनी शाळेला संगणक कार्यान्वित करून दिले. या कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष श्री बुवा यांनी दीप प्रज्वलनाने केली. तसेच संगणक कक्षाचे उद्घाटन श्री निकम व बुवा यांच्या हस्ते करण्यात आले. अशी वेळोवेळी होणारी मदत आणि शाळेची प्रगती बघून गावातील नागरिक, शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी हे भारावले. या कामी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सोनवणे व सौ महाजन यांनी सहकार्य केले. श्री राठोड यांनी सूत्रसंचालन केले. यात त्यांनी फाउंडेशनमार्फत शाळेला वेळोवेळी होत असलेल्या मदतीबद्दल आभार देखील व्यक्त केले. यावेळी फाउंडेशनचे सदस्य कृष्णा शिंदे, विश्वनाथ पाटील, दिनेश पाटील आदी उपस्थित होते.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण या कार्यक्रमात उपस्थित राहून वेळोवेळी सहकार्य केलं, शांततेत हा कार्यक्रम पार पाडला, म्हणून मी विद्यार्थ्यांचे खूप आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.
वर्गात.